नेक्स्ट ना आपण ही केटल बघतोय.
हे
तर काका ही काय काय म्हणजे
ही चायची केटल आहे. आपण सर्व पण करू शकता, त्या गॅसवर ठेवून आपण चाय पण बनवू शकतो.
हां म्हणजे ही गॅसवर पण राहणार, मग हिला काय इफेक्ट नाही होणार ना?
हो, गॅस गॅस पण नाही नाही काय होणार नाही,
हे बघा ह्याच्यामध्ये म्हणजे समजा दूध गरम करायचंय किंवा डायरेक्ट ह्याच्यामध्ये चहा बनवायचा आहे तरीही
करू शकतो. हो, नाही चाय बनवू शकत नाही.
मग
काय तापाला दूध वगैरे तापायला तर करू शकतं.
दूध हां गरम करू शकतो,
हां हां, परत बनवेली चाय ठेवून परत थोडं गरम करायचं करू शकतं.
गरम करू शकतो. हे बघा, तरी असे सर्विंग केटल आहे.
हां,
पण जर तुम्ही चहा समजा ह्याच्यात उकळू नाही शकत, दूध वगैरे स्टीम हे करू शकता तुम्ही बॉईल.
नाही असं काय नाही, नॉर्मल असं तर उकळू शकतं, काय प्रॉब्लेम. आता कोणी सांगितलं नाही की बनवू शकतं, पण आधीच्या मध्ये आपण बनवत होतं तर हे पण बनवता येणार आहे, काय प्रॉब्लेम हो, बनवू शकतो, काय प्रॉब्लेम नाही.
हम्म हम्म बनवू शक बनवू शकतो. हम्म हे बघा, तर अशी केटल आहे आणि अशीच एक आणखी एक केटल आहे तांब्याची, म्हणजे ही पितळेची ही तांब्याची
एक हां, हे गॅस वेल्डिंग, हे तांब्याची आहे. हां, याच्यात साईज अर्धा लिटरपासून दोन लिटर अडीच लिटरपर्यंत अवेलेबल आहे.
अवेलेबल आहे. वा, हे बघा तांब्याची पण आहे, पितळेची पण आहे. तर मग काका ह्याचं आणि ह्याच्या मेटलमध्ये म्हणजे काय फरक असतो तरी साधारण?
काय नाही, एक गोल्ड दिसतं त्याला पितळ म्हणलं, हां, मराठीमध्ये पितळ आणि इंग्लिशमध्ये आपलं ब्रास, आणि हे आपलं कॉपर, हां, तांब्या
आणि जे थोडं रेडिश दिसतं ब्रास, हम्म कॉपर आहे. ओके, तांब्या. हे बघा, तर हे असं आहे ओव्हरऑल. तर ह्याच्यामध्ये दोन लिटर पर्यंत तुम्हाला अवेलेबल होऊन जाणार.
हा अवेलेबल आहे.
तर काका चहा पण म्हणजे गरम करू शकतो, उकळू शकतो.
गरम करू शकतो, उकळू शकतं, काय पण करू शकतं.
ओके, हे बघा असं म्हणजे हे युजफुल आहे, असं नाही की तुम्ही शो साठीच ठेवा, ऍक्च्युली तुम्ही याचा वापर करू शकता.
हां, हा युजफुल आहे. हां हां हां
म्हणजे तो घेऊन असाच पडून नाही राहणार, किंवा तुम्ही ॲज अ अँटिक म्हणून शो साठी ठेवला तरी चालेल, बरोबर ना काका?
हा शोसाठी पण ठेवू शकतो. हां हां,
तर आता नेक्स्ट आपण नाही टिफिन बघतोय.
हे टिफिन आहे,
हे बघा, हे बघा असं आहे.
हे दोन डबेचा टिफिन आहे. दोन डबे, तीन डबे, चार डबे आपण सेट मिळेल.
हा, असा सेट पण मिळणार
आता हे दोन डबेचा, easy to close and open.
open, आणि व्यवस्थित हेवी आहे.
हे हे
हे बघा खूप सुंदर आहे. हे बघा, आणि जड आहे. आणि असं नाही हा तुम्ही असं ठेवू शकता शोला, हा ऍक्च्युली यूज करू शकतो असं आहे. तर काका याचं क्लिनिंगची बेस्ट प्रोसेस काय?
काय नाही, आपलं पितांबरी नाही तर सिन्स नाही तर लिंबू, हा बस घासलं लगेच क्लीन.
पितांबरी, लिंबू, ओके, लगेच क्लीन होतं.
हां,
हे बघा, तर खूप सुंदर कन्सेप्ट आहे, पूर्ण पितळेचा टिफिन बॉक्सच आहे. तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला साईज आकार मिळणार. तर काका ह्याची साधारण काय प्राइस आहे?
याची प्राईज आपला चार हजार पाचशे रुपये, त्याचे आपल्याला वीस टक्के डिस्काउंट मिळणार आहे.
हां, डिस्काउंट मिळणार.
डिस्काउंट.
एक्झॅक्ट.
हा पितलचा इडली कुकर आहे, यांची किंमत आहे आपला सात हजारपासून स्टार्ट होतं.
हां, स्टार्ट होते.
जेवढं पाहिजे तेवढी साईज तुम्हाला लहान मोठा मिळेल.
जरा खोलून दाखवा ना कसं आहे. हे बघा, असे एका ह्याच्यामध्ये
हा एका वेळी बारा इडली होईल.
पूर्ण जॉईंट आहे.
हा, पूर्ण जॉईंट आहे.
आणि हे साफ कसं करायचं मग?
हे एका एक हे फोड
निघतं ते.
हे बघा, असं आहे, जड आहे व्यवस्थित.
हे फोल्डिंग आहे, हे निघतं.
हम्म हम्म हे बघा तसं निघतं. हे बघा. अच्छा, आणि मग वरून ते स्क्रू लावायचं अं, हे ठेवल्यानंतर.
हा स्क्रू लावून
हे बघा, असं स्क्रू लावून घ्यायचा. असा ओव्हरऑल आहे हा इडली इडलीचा आहे. स्टीमर आहे इडलीचा. तर असा आहे हा, छान आहे. तर काका डिस्काउंट किती मिळणार आहे, किती पर्सेंट डिस्काउंट मिळणार तरी?
हे अबाउट डिस्काउंट पंधरापासून पंचवीस पर्यंत डिस्काउंट समथिंग मिळणार.
हां, मिळणार मिळणार. ओके, वेगवेगळी प्राईज आहे, बरोबर.
प्रत्येक वस्तूची वेगवेगळे.
तर हा आपण बघितला आता इडलीचा कुकर बघितला, इडली स्टीमर किंवा इडली पात्र बोलू शकता तुम्ही याला.
हां, आणि जेवण पण बनवू शकतं पोटामध्ये.
याच्यामध्ये
हे पोटमध्ये आपण जेवण बनवायचं आहे भांड्यामध्ये, तर आपण जेवण, हा हे जेवण पण आपण बनवू शकतो.
अच्छा, म्हणजे टू इन वन आहे.
हे पण चांगला जाड आणि टिकाऊ आहे.
हा
काय पण जेवण बिर्याणी वगैरे काय पण बनवू शकतं.
हो. मग काका हे आतमधला याला कलई समजा गेली तर इथेच करून मिळणार, देणार ना करून कलई?
एक कलाई आम्ही लावून देते. हां हो,
तर मग असं नाही की तुम्ही इथून पितळेची भांडी नेणार तर मग कलई करायला दुसरीकडे.
नाही नाही नाही, केव्हाही आपलं तीनशे पासष्ट आपलं सर्व्हिसमध्ये आपण हजीर आहे.
हे बघा, हे बघा, व्यवस्थित जड आणि मजबूत आहे. तर हे टू इन वन आहे, म्हणजे याच्यामध्ये जेवण पण बनवा, इडली पण स्टीम करा. तर आता नेक्स्ट आपण ही हांडी बघतोय. तर हे बघा, ह्याला मठार हांडी बोलतात ना काका?
मठार हांडी आणि डिस्की पण म्हणतात त्याला.
डिस्की.
हां, हे जेवण वगैरे बिर्याणी बनवायला, दूध तापायला, ऑल इन सर्वसाठी स्वीट्स वगैरे काय पण बनवू, काय पण बनवू शकतो तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही.
अच्छा, किंवा काही हम्म काही पण. हम्म हे बघा अशी आहे आणि हे त्याच्यावर झा लीड आहे.
हे झाकण आहे.
हम्म तर काका मी असं ऐकलंय की ह्याच्यामध्ये लिंबाचे पदार्थ, लिंबू वगैरे असे जर पितळेच्या भांड्यांमध्ये जर समजा बनवलं तर आपल्या शरीराला म्हणजे नुकसान होऊ शकतं ना त्याचं?
हो हां, नाही, ते बिन कलाई केलेलं असेल ना त्याच्यात ते आपण लिंबूचा प्रयोग करायचा नाही. हे कलाई केलेलं आहे त्याच्यात आपण लिंबूचा प्रयोग काय पण आंबट वगैरे आपण टाकून जेवण बनवू शकतो, काय प्रॉब्लेम नाही.
अच्छा, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही.
हां,
तर हे बघा अशी हांडी आहे. हे बघा, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे ऑल इन वन जे काय हवं जेवण अ, गरम करणं वगैरे सगळं करू शकता.
ऑल इन वन काय पण करा, सगळं करू शकतो.
तर काका ह्याचा थोडासा अंदाज द्या ना.
हां, हे आता हे मीडियम साईज आहे, यांची प्राइस चार चार हजार सातशे सत्तर रुपये.
हां, पण डिस्काउंट करून होईल, मिळेल.
त्याच्यात आपल्याला वीस टक्के डिस्काउंट मिळेल.
ओके. तर आता
हे पण पितळची पकड आहे, प्युअर पकड आहे, म्हणजे चांगली वस्तू आहे, त्याला काय केअर करायची काय गरज नाही.
प्युअर. हम्म हम्म हे बघा, गरज नाही.
हां,
हे बघा, आणि ह्या मजबूतच असतात आणि मोडीत गेल्या तरी पण प्राईज चांगली व्यवस्थित मिळते.
मजबूत एकदम. मोडीत गेलं तेवढा ते प्रमाणे जे भावाप्रमाणे पैसे परत मिळू शकतो.
हम्म तर काका आता पितळचं काय कसं किलो चालू आहे भाव?
जुने पितळचे आपला पाचशे रुपये किलो आहे.
आणि नवीन आत्ताच्या भांड्यांचा?
नवीनचं याचे सर्व नगाप्रमाणे असतं, त्यांचं असं नंबर असतं की हा तीन नंबर आहे, हा पंधरा सेंटीमीटर आहे, असं हे जे प्रमाणे जे प्रत्येक वस्तूचं जे नंग असतं ते नगा नंबर असतं, नंबरप्रमाणे त्याचे भाव असतात.
हां, हम्म. मग त्याच्याप्रमाणे भाव.
असं आहे.
बरोबर, कारण जुना पितळ आणि नवीन पितळमध्ये फरक आहे.
जुनं आपलं कसं कंडिशन असू द्या, ते आपलं ओल्डमध्ये जाणार आहे, स्क्रॅप.
हा, ओल्डमध्ये जा, स्क्रॅपमध्ये.
हां,
बरोबर. तर आता ना आपण ही बादली बघतोय, तर काका प्लीज या बादलीबद्दल थोडं सांगा.
हे तांब्याची आतून स्टील आहे आणि बाहेरून आपल्याला तांबा आहे.
हा.
ते सर्विंगसाठी नाही, पॉलिश नाही, दोन सीट म्हणून बनवतं, पॉलिश काहीच नाही आहे.
अच्छा, म्हणजे पॉलिश केलंय? ओरिजिनल. हम्म हम्म
बाहेरून पितलची सीट आहे, तांब्याची सीट आहे, आतून स्टीलची सीट आहे.
हम्म. ओके.
त्याला हे सर्विंगला यूज होतं.
यूज होतं.
मला जेवण माझं आपलं भाजीमध्ये काय लिंबू वगैरे असेल ना, त्यामुळं डायरेक्ट तांब्याची बकेट येत नाही, म्हणून ते आतून स्टील आणि बाहेरून हे म्हणजे हे सर्विंगसाठी हे हॉटेल, कॅन्टीन, घरात सगळेमध्ये युजफुल असतं.
हा. नाही दिली आहे, येत नाही. बरोबर, कारण मोस्ट ऑफ या हम्म. येतं. आणि जास्तीत जास्त काका आपण मला मिसळ पाव वगैरे खायला जातो तेव्हा मिसळ ह्याच्यात सर्व केली जाते.
स हां हां मिसळ आहे, डाळ आहे,
<coughs> बरोबर. मग त्याच्यामध्ये टोमॅटो लिंबूचा वापर करतात, तर त्याला काय हानी नको म्हणून आतून स्टील ठेवलंय आणि आणि बाहेरून कॉपर.
वापर करताय म्हणून आतून स्टीलची सीट दिलेली आहे आणि बाहेरून हे कॉपर.
तर काका अशी पितळ पण मिळेल?
नाही, पितलची येत नाही, पूर्ण स्टील आणि तांबा आणि स्टील दोन मधलं.
पितळची नाही आहे, दोन येतात.
हां,
ओके, बरोबर. तर ही जी काय साधारण प्राइस आहे काका?
यांची प्राईज हा एक नंबर आहे, स्मॉल साईज म्हणजे अकराशे नव्वद रुपये आहे.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यात ते आपलं वीस टक्के डिस्काउंट मिळेल.
डिस्काउंट होणार.
हे सर साईज अवेलेबल आहे, तीनशे पासष्ट दिवस आपलं रेडी असतं ते.
ह्याच्यामध्ये साईज अवेलेबल अजून होतील. ओके ओके. तर आता नेक्स्ट आपण बघतोय, तर हा काका लहान हा का- आपण आता हंडी बघितली त्यातच
हा सेम आपला हंडे बघितले, त्याच्यातली हे लहान साईज आहे, हा एक नंबर आहे.
लहान साईज आहे, म्हणजे ही अर्धा किलो
हा हे अर्धा किलो आपण भाजी वगैरे बनवता येणार.
बनवू शकतो. ओके, म्हणजे सर्विंग पण होऊ शकते किंवा याच्यामध्ये जेवण बनवू पण शकतो.
हा दोन्ही टू इन, हो two in one, two in one.
to in one आहे. तर अशी एक आणखी एक हंडी, म्हणजे हा सेट पण तुम्ही नेऊ शकता इथून, बरोबर ना?
हां, असा चार साईजमध्ये अवेलेबल आहे.
चार साईज म्हणजे मोठा, लहान, लहान, लहान असा सेट नेऊ शकतो.
हो, चार साईज, हो चार साईज.
तर काका आता हे नेक्स्ट बघतो, हे जरा वेगळं वाटतंय मला, तर हे काय आहे एक्झॅक्ट?
हां, हे टी आणि शुगरचा एक डब्याचा सेट असतं ते. खूप आणि काही पण ठेवू शकतं,
हम्म. हे म्हणजे जर समजा तुम्ही हा सेट नेला ना घरी, तर साखर, चहा पावडर असं पण ठेवू शकता किंवा तूप वगैरे ह्याच्यामध्ये तुम्ही अ, साठवून ठेवू शकता.
ठेवू शकता. हां,
तूप झालं, तेल झालं तरीही चालेल.
हे असं.
तर काका ह्याच्यामध्ये समजा कोणाला चमचा वगैरे आत हवा आहे असेल तर मिळेल ना?
आता पळी तुम्हाला मिळेल. हां, पळी स्टीलची मिळणार आहे.
स्टीलची मिळणार.
हां,
ओके. तर हे बघा असं ओव्हरऑल तर तुमच्यावर आहे, ह्याच्यामध्ये साखर ठेवायची की तूप, हा मल्टीपर्पज जर तुमच्यावर आहे.
काय पण ठेवा, मल्टीपर्पज आहे. हां, ऑल इन वन.
तर काका ह्याची प्राइस साधारण सांगा ना.
याची प्राईस आपल्याला पंधराशे रुपये आहे, त्याच्यात मला वीस टक्के आपल्याला कमी होईल.
हम्म. वीस टक्के डिस्काउंट होणार.
हां,
काका हे जरा मला युनिक आणि वेगळं वाटतंय.
ही ब्रॉन्झ आहे, कासा.
कासा.
हां, ही कास्याची भांडी आहे, याच्यात आपण जेवण पण बनवू शकतो, काय पण करू शकतो.
ओके. हा. ओके.
तर आपला हेल्थसाठी चांगलं आहे आणि टेबलावर ठेवलं सर्वसाठी पण चांगलं आहे.
ब्रॉन्झची भांडी. हम्म हम्म. मग काका या आपण जे हे कासा जे आहे त्याच्यामध्ये कुकिंग करू शकतो का गॅसवर ठेवून?
करू शकतो, हो, गॅसवर ठेवून करू शकतो, नाही काय प्रॉब्लेम
काही प्रॉब्लेम नाही होणार ना? मग हे अ, जो कासा असतो ह्याला कलई असते का आतून?
नाही. कासाला कलाईने असतं, हे हे नॅचरल पदार्थ असतं आपलं.
गरजच नसते ना? ओके.
आज नाही, आई वडिलापासून आपण हे वापरतो होतो.
बरोबर.
आता हे परत त्यांचं चलन झाली आहे.
आता पुन्हा वापरायला लागलेत.
हो, हां हां
मग काका जसं पितळेच्या भांड्यांना कलई करतो तसं काशाच्या ह्याला करायची गरज नसते, कारण ते प्युअर कासाच असतो.
नाही, कलाई करायची गरज नाही. हे प्युअर कासा.
हां.
हे जास्ती वेळ आपल्याला आंबट टाकलेलं हे जेवण बनवून दुसऱ्या भांड्यामध्ये आपण घ्यायचं, ठेवायचं नाही.
अच्छा, म्हणजे ठेवायचं नाही, ह्याच्यात बनवून ते ट्रान्सफर करून घ्यायचं.
नाही, ट्रान्सफर करू बस.
पण तसं बघायला गेलं तर काका काशाचे खूप चांगले गुणधर्म आहेत आपल्या शरीरासाठी पण, हेल्थसाठी.
हां, हेल्थ आहे. हां
तर काशाची भांडी म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल, पायाला काय इजा झालेली असेल, पाय घासायला पण काशाची भांड्यांचा वापर करतात.
हां, पाय घासायला ते आपला बाटी वगैरे काही प्रॉब्लेम. हां हां
तर ह्याच्यामध्ये ना खूप नॅचरल चांगले चांगले बेनिफिट्स आहेत.
हां हां, याचे
तर तुम्ही पितळेच्या भांड्यांना ऑप्शन म्हणून काशाची भांडी पण नेऊ शकता.
हां वापरू शकतो.
ओके, हे बघा. तर आता आपण नेक्स्ट बघतोय. तर काका हे काय आहे?
हे आपल्याला ग्लास स्टँड आहे.
अच्छा, म्हणजे जर समजा तुमच्याकडे पितळेच्या ग्लासांचा सेट असेल तर तुम्ही ह्याच्यात तसं ठेवू शकता.
ठेवू शकतो.
पितळेचाच असू दे किंवा स्टीलची, काचेची पण चालतील.
काय पण ठेवतो, काचेची, पितळची, तांब्याची, हां एक ठेवू शकतो.
हां, हे बघा एक ग्रीप आहे व्यवस्थित. हां, खूप सुंदर. किती ग्लास मावणार काका?
सहा सहा ग्लास.
सहा ग्लासांचा सेट मावेल ना? खूप सुंदर आहे.
आणि हां, हे आपलं हे असं धरून
हां, तर काका ह्याची काय प्राइस आहे साधारण
याची प्राईज आहे आपल्याला सोळाशे ऐंशी रुपये आहे.
पूर्ण? आणि हे पितळेचं काय वर पॉलिश केली आहे का?
हे पितळची नाही, हे पितळ पॉलिश आहे, मेटलवर पॉलिश आहे.
पॉलिश आहे, पॉलिश केलेली आहे.
हां, पॉलिश केलं.
तर मग काका ही निघते का पॉलिश वगैरे?
नाही नाही, तसेच राहणार.
नाही ना, म्हणजे जशीच्या तशीच राहते ना?
कसे तुम्ही वॉश करा, काय प्रॉब्लेम नाही.
आणि हम्म आणि मी काय बोलते काका, पितळेच्या भांड्यांवर काय वॉरंटी वगैरे असते?
पितळचं म्हणजे नॅचरल पदार्थ, यांची काय वॉरंटी गॅरंटी काय, ते फा चिरत नाही, फाटत नाही, काय होत नाही.
बरोबर. आणि जरी जुनी झाली, हम्म हां
पण ते नुसतं गेलं तर मग कलाई जातं, कलाई परत करून भेटते ते.
बरोबर.
बारा महिने दीड वर्ष कलाई एका वेळेस जसे वापरण्याची पद्धतवर आपण चालतं.
आणि जरी जर पितळेची भांडी जुनी झाली, ती जुनी देऊन आपण नवीन घेऊ पण शकतो, बरोबर ना?
नवीन घेऊ शकतं ते. हां, रिप्लेस करू शकतो.
रिप्लेस करू शकतो. त्याच्यामुळे पितळेची भांडी घेऊन आपण म्हणजे कधी लॉसमध्ये असे जातच नाही.
नाही,
आणि जरी ते विकले तरी वजनावर व्यवस्थित आपल्याला किंमत पण मिळते त्यांची.
व्यवस्थित. हां,
तर हे बघा, हे खूप सुंदर असं ग्लास ठेवायचं आहे. हे बघा आता धूपदाणी.
धूपदाणी आहे हे
ओके, हे बघा खूप सुंदर आहे. तर ह्याच्यामध्ये धूप आपण इथे मध्ये ठेवून धूप हा पूर्ण घरामध्ये हे फिरवू शकतो, पूजेसाठी वगैरे यूज करू शकतो.
धूप
तर ह्याची काय काका साधारण?
याची पंधराशे साठ रुपयाचं आहे.
पंधराशे साठ आणि वीस टक्के डिस्काउंट करून मिळणार.
वीस टक्के
प्रत्येक कुठलेही हे भांडे ना यांच्यावर वीस टक्के डिस्काउंट आहे.
कुठले पण भांडे वीस आहे.
बरोबर. तर आता हे चमच्यांचे सेट बघतोय.
हां,
तर काका ह्याच्यामध्ये आपल्याला ओरिजिनल पितळ आणि पॉलिशवाले दोन्ही मिळणार ना?
ही हा दोन मिनिट, ह्या पॉलिशवाला आहे ना, ओरिजिनल पितळचे पण आहे.
हां, अच्छा. हे बघा आता आता ही आहे ना ह्याच्यावर पॉलिश केली आहे, म्हणजे आतमध्ये मेटल आहे आणि वरून पितळेची पॉलिश केली आहे.
हां, पॉलिश.
आणि जर तुम्हाला एकदम ओरिजिनल म्हणजे पूर्ण आतून बाहेरून व्यवस्थित पितळ पाहिजे तसं हे मिळणार, बरोबर ना?
हां हां हां, हे हे सातशे दहा रुपयाचा सेट आहे.
हां हां
ओरिजिनल पाहिजे तर आपल्याला हे हे पण पॉलिशवालेच आहे.
ही बघा पॉलिश
जे ओरिजिनल पाहिजे तर आपल्याला पंधराशे रुपयाचा सेट आहे.
सेट येणार.
हे तांब्याचं मराठीमध्ये गंगाल म्हणतो त्याला.
हम्म.
आपण फुले ठेवायला एक आहे, काय पण शोसाठी देवाच्या समोर ठेवायचं, सगळ्या उपयोगीला काम येणार.
फुलं वगैरे शोसाठी किंवा देवाच्या समोर. हा, उपयोगी.
म्हणजे तांब्याची वस्तू आपला देवाचा हा हा ठेवू शकतो.
किंवा आपलं पक्ष्यांना पाणी वगैरे, पक्ष्यांना पाणी वगैरे पण ह्याच्यात ठेवू शकतो ना आपण उन्हाळ्यामध्ये वगैरे.
म्हणजे पूर्ण अखंड वन पीस आहे ते.
हा, ते काय क- आहे पूर्ण कॉपर ओरिजिनल प्युअर आहे.
तांब्या ओरिजिनल तांबा.
तर ह्याची काय प्राइस आहे काका?
याची प्राईज ही सर्व छोटी साईज आहे. याची प्राईज आपला आठशे सत्तर आहे.
हा
ते हे पंधरा सेंटीमीटर आहे.
हा
दुसरं तुम्हाला वीस, अठरा, चोवीस, सव्वीस हे असं हे प्रमाणे आपल्याला मिळून राहणार.
असे मिळणार. ओके, मिळून जाणार. तर काका या पक्कडबद्दल थोडं सांगा.
हे असं
आता नेक्स्ट बघतोय आपण हे ना.
हे तांब्याचा पॉट आहे.
हा,
रात्री आपलं झोपताना पाणी भरून ठेवायचं आणि सकाळी आपलं उठून हे प्यायचं.
पियायचं म्हणजे ते खूप गुणकारी असतं.
आपला हेल्थसाठी चांगला गुणकारी आहे ने प्युअर तांबाचा आहे.
हम्म. हो हो,
आणि गिलास पण यांच्यासोबत गिलास म्हणून वापरता येईल आणि हे ढाकण म्हणून पण वापरता येईल, दोन्ही.
झाकण म्हणून पण वापरता येईल. हे बघा असं आहे.
आणि खाली पण ही ग्रीप आहे.
अच्छा, ते काका किती लिटरचे?
हां, हा एक लिटर कॅपॅसिटी आहे, वन लिटर कॅपॅसिटी आहे.
<coughs> म्हणजे जर तुम्ही मोजून पाणी पित असाल ना एक लिटर दीड लिटर, तर ह्याच्या अंदाजाने तुम्ही घेऊ शकता.
हां, तर हा एक लिटर आहे कॅपॅसिटी आहे.
हम्म. तर काका ह्याची साधारण काय प्राइस आहे?
ही अठराशे चाळीस आहे.
हां.
याला प्रत्येक भरपूर मॉडेल असतं याच्यात,
हां.
चार पाच मॉडेल आहे.
हम्म.
जग बॉटल वगैरे सगळे आहे आपल्याकडे अवेलेबल आहे.
सगळं आहे. हो, आता त्या आहेतच, म्हणजे भरपूर चालतातच आहेत.
हां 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 ते
फक्त ह्याच्यामध्ये लिंबाचा वापर नका करू, लिंबू टोमॅटो वगैरे या टाईप आंबट.
हा बस ते टोमॅटो हे काय वापर करायचं, फक्त पाणी हेल्थसाठी आहे.
ओके. हम्म.